नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि थरारक विषयावर बोलणार आहोत, ट्रोजन हॉर्स रणनीती. हीच र ती रणनीती आहे जी युक्रेनने नुकतेच रशियावर ट्रोजन हल्ला करण्यास ट्रोजन ड्रोन हल्ला करण्यासाठी वापरली की आणि खास गोष्ट म्हणजे याचा थेट संबंध आपल्या महाभारत या महाकाव्याशी. काय हवे ही महारणनीती, युक्रेनने ती कशी वापरली आणि आणि महाभारताशी तिचा याचा काय कनेक्शन, हे सगळं जाणून घ्यायचं अस घ्यायचं तर मग आपले लाईक बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून आमच्यासोबत कनेक्ट राहा. चला सुरू करूया. ट्रोजन हॉर्स रणनीती ही मुळतः प्राचीन ग्रीक कथेतून आली आहे. ही कथा ट्रॉय युद्धाची. ग्रीक ग्रीक सैन्याने ट्रॉय शहरावर दहा वर्षे हल्ले केले, पण त्याच त्यांना शहरात शिरता आले नाही. मग त्यांनी एक जबरदस्त युक्ती रचली. त्यांनी एक प्रचंड लाकडी घोडा बनवला जो दिसायला भेटवस्तूसारखा होता. पण खरी गोष्ट काय हे, या घोड्याच्या पोटात ग्रीक सैनिक लपले होते. ग्रीकांनी असा आव आणला की ते युद्ध सोडून पळाले आणि हा घोडा ट्रॉयच्या लोकांना भेट म्हणून दिला. ट्रॉयच्या लोकांनी हा घोडा विजयाचे चिन्ह म्हणून शहरात आणला. पण रात्री जेव्हा सगळे झोपले तेव्हा या घोड्यातून सैनिक बाहेर आले आणि त्यांनी शहराचे दरवाजे उघडले आणि ग्रीक सैन्याने ट्रॉय शहर उद्ध्वस्त केले. ही आहे ट्रोजन हॉर्स रणनीती. म्हणजे शत्रूला फसवायचा आणि त्याचा विश्वास कमवायचा आणि आश्चर्यकारक हल्ला करायचा. आजच्या काळात ही रणनीती युद्धात आणि सायबर हल्ल्यांमध्ये वापरली जाते. उदाहरणार्थ तुम्ही ऐकलं असेलच, संगणकातले संगणकातले ट्रोजन व्हायरस, तीही असंच काम करतं. निरुपद्रवी दिसतं, आतून आतून सिस्टीम डॅमेज करते. आता मित्रांनो आता स मित्रांनो आता आपण दोन हजार पंचवीसच्या युक्रेन युद्धा युक्रेन आणि रशिया युद्धाकडे युद्धाकडे युक्रेनने नुकताच रशियाने एक असा ड्रोन केला ड्रोन हल्ला केला ज्यात सगळं हादर ज्यात सगळं जग हादरले आणि यात त्यांनी वापरली ती ट्रोजन हॉर्स रणनीती. काय झाले ते, युक्रेनने रशियाच्या लष्करी तळांवर हल्ला केला. क हल्ला करण्यासाठी मालवाहू ट्रक आणि कंटेनरमध्ये लपवलेले ड्रोन वापरले. हे हे ट्रक रशियन सैन्याला रशियन सैन्याला सामान्य मालवाहतूक वाहत वाटले. युक्रेनने गुपचूप ही तयारी आधीपासून केली होती. तेव्हा जेव्हा हे ट्रक रशियन तळावर पोहोचले तेव्हा त्यात त्यातून ड्रोन बाहेर आले आणि त्यांनी रशियन स्थळावर जोरदार हल्ला केला. रशियाला याची काहीच कल्पना नव्हती. युक्रेनने रशियाचा विश्वासाचा फायदा घेतला आणि त्यांचं संरक्षण यंत्रणेला भेदलं. ही आधुनिक ट्रोजन हॉर्स रणनीती आहे, जिथे ड्रोन आणि तंत्रज्ञानानं युद्धाला नवं वळण दिलं. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल याचा महाभारताशी काय संबंध आहे? मित्रांनो, महाभारत हे फक्त एक महाकाव्य नाही तर युद्ध युद्धनीती आणि रणनीतीचा खजिना आहे. यात अशा अनेक युक्ती आहेत ज्या ट्रोजन हॉर्ससारख्या होत्या. एक प्रसिद्ध उदाहरण आहे Ashwatthama च्या मृत्यूची खोटी बातमी.
कुरुक्षेत्रा युद्धात Dronacharya कौरवांचे सेनापती, त्यांना पराभूत करणं पांडवांसाठी खूप कठीण होतं. द्रोणाचार्यांचा मुलगा Ashwatthama हा त्यांचा जीव होता. मग पांडवांनी एक युक्ती रचली. त्यांनी एका हत्तीला मारलं आणि ज्यांचं नाव होतं Ashwatthama. मग युधिष्ठिराने द्रोणाचार्यांना सांगितले की Ashwatthama हता, म्हणजे Ashwatthama मेला. युधिष्ठिर खोटं बोलत नाही म्हणून त्याने हळूच म्हटलं, नरो वा कुंजरो वा, म्हणजे माणूस की हत्ती. पण द्रोण द्रोणाचार्यांना हे ऐकू गेलं नाही. त्यांना वाटलं त्यांचा मुलगा गेला. ते शोकाकुल झाले. त्यांनी शस्त्र खाली ठेवले आणि पांडवांना त्यांना मारले. ही एक ट्रोजन हॉर्सची सारखीच आहे. शत्रूचा विश्वास कमवायचा आणि त्यावर त्याच्यावर हल्ला करायचा. Mahabharata त अशा अनेक रणनीती आहेत, जसं भीष्म, कर्ण आणि त्यांना मारण्यासाठी पांडवांनी युक्ती वापरल्या. यातून एक गोष्ट शिकायला मिळते, युद्धात शस्त्रांइतकी बुद्धीचा आणि रणनीतीचं महत्त्व आहे. तुम्हाला Mahabharata तील कोणती रणनीती आवडते? असं छल युद्धात वापरणं योग्य आहे का? हे कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आजच्या युद्धात ट्रोजन हॉर्स रणनीती का महत्त्वाची आहे? कारण आता युद्ध फक्त शस्त्रांवर लढलं जात नाही. आज तंत्रज्ञान, सायबर हल्ले, ड्रोन आणि मनोवैज्ञानिक युद्ध यांचा वापर होतो. युक्रेनने रशियावर केलेला ड्रोन हल्ला हा याचाच रणनीतीचा आधुनिक उदाहरण आहे. Mahabharata त हे असं जग असंच होतं, जिथे शस्त्रांबरोबर बुद्धी आणि र युक्तीचा वापर झाला. आज युक्रेनने तंत्रज्ञान आणि रणनीतीचा यांचा मेळ घालून रशियाला चकित केलं. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? युद्धात ताकद जितकी महत्त्वाची आहे तितकीच बुद्धी आणि रणनीती महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की ट्रोजन हॉर्स रणनीती म्हणजेच युक्रेनने ते रशियावर कशी वापरले, Mahabharata Mahabharata शी याचा काय संबंध आहे, ट्रॉयच्या लाकडी घोड्यापासून तर युक्रेनच्या ड्रोन हल्ल्यापर्यंत ही रणनीती सिद्ध करते की युद्धात बुद्धी आणि युक्ती किती महत्त्वाची आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? युद्धात आणि अशा आणि या युद्धात आणि अशा रणनीतीचा वापर करणं योग्य आहे का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तो तोपर्यंत टेक केअर आणि जय हिंद.